गाईस, तर आता आम्ही मस्त गेम खेळणार आहे ना परी. आमचा तुम्ही चेहरा बघा, एवढी आम्हाला झोप आले ना, पण आम्ही झोपणार नाही लवकर, आम्ही मजा करणार आहे. तर आम्ही गेम खेळणार आहे, ती गोल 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 राऊंड मारायची आणि पळायचा, ती गेम घेणार आहे. मला आवाज येणार नाही, आवाज कमी कर जरा. हे बघ, बाटली घेऊन करणार आहेत. बघा बघा, छोटी माधुरी बघा कशी नाचते. आम्ही चक्रीवाली गेम खेळणार आहे. बघा, आता झोपले का? परी घे, ए परीला, ए परी, एक परी खेळतोय.
एक एक ए परी परी इथंच फिरलेली आहे. ए गाणी बंद कर ना. ए पाचच मारले आणि पाचच मारले, पाचच पाचच मारले आणि कट, पाचच मारले आणि. ए धाव धाव धाव, ए धाव.
ए रिटर्न जायचा का? ए रिटर्न नाही यायचा. चलो ए मम्मी चालल्या पुढे यार, मागे इकडे चालल्या पुढे. हे बघ पोचल्या गेट जवळ. तुम्ही परत झालं होतं तरी होणार नाही वाटते बघ. लांब घे ना बाय. हा असा, हा असा लांब, हा लांब. काहीच आता ग्लासांची गेम खेळणार आहे आपण ना परी. काय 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 ग्लासांची गेम खेळणार आहे आपण. हे बघा असा ग्लास ठेवायचा. बघा मम्मी पप्पाला बघा, असा यायचं आहे चालत. चार कपल आहेत, चार जण खेळणार आहेत. चला आपण खेळूया. हा आडवाच या.
थांब, दाखव तू त्यांना. दाखव ना.
दाखवलं त्यांना. हे बघा मम्मी पप्पा, दीदी, भाऊ, नानी, नाना आणि आत्या आणि मामा. Three start. सध्या आत्याचा ग्लास पडला. आत्याचा, ए नाना नानीचा ग्लास बघा तुम्ही. पप्पाचा पण पडला. ए हात लावला, हात लावला, हात लावला, हात लावला. कुठे? इकडे आहे ना? ए कुठे? इथं आम्हाला नाना जिंकले. ए झाला. ए जिंकले त्यावी, त्यावी जिंकले.
नाही हात
इथे इथे इथे
हात लावायचा आहे.
ई माधुरी दी बोलते, यो बोलते.
हो, मी नाही ठरवलेलं. यो यो बोलतो हात लावायचा आहे.
यावी आले नाना नानी नाही, यावी जिंकले.
Two three.
Start.
आलो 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 आलो.
ए मामाने पकडला, मामाने पकडला.
ए झाला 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 झाला, जिंकलं जिंकलं. गाईज फायनल राऊंड आहे आता दोघांच्या दोघांमध्ये फायनल राऊंड आहे. दोन जोड्या निघालेल्या आहेत. सेकंड पण झालेला आपला.
सिंगल तिची सिंगल वन थांब थांब
सिंगल जे तिची.
थ्री.
<laughs> ए ये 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 आलो आलो ये आलो आलो ये आलो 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 ये ये इकडं आली. जिंकलं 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 जिंकलं.
पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे, बागेला न शेवट्याचे, बागेला पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे, बागेला न शेवट्याचे, बागेला शेवट्यावर शेवटी येतील ते लीनाबाईचे, वराडाला न लीनाबाईचे, वराडाला.
हॅलो गाईस, तर आता मस्त रेडी झालेलो आहे आम्ही. सकाळ झालेली आहे. आम्ही ब्लॉग थोडा लेट चालू करतो कारण की सर्वजण रेडी नसतात ना. सर्व रेडी झाल्यानंतर मी व्हिडिओ चालू करतो. आता एवढी मस्त हवा आहे, हवा बघा ना किती मस्त आहे. पावणे बारा झालेत तरी पण हवा बघा किती मस्त आहे. तर चला आता मस्त रेडी झालेले आपण. नाही परी, परीची परीच्या काय परी बघ तिथे लागले बघ तुझ्या. संडे आणि आठ वाजल्यापासून गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघा फक्त गर्दी किती आहे. स्टार्टिंग पासून गर्दी आहे बघा. हे बघा आली बघा शॉपिंग करत, हे बघा आली बघा शॉपिंग करत. गर्दी बघा किती.
चला वापस चला.
काहीच चिक्क्याची शॉपिंग केलेली आहे आम्ही. बघा किती घेतल्यात. हा घेताना आता जाऊ दे. हे बघा आत्याने पण घेतलेत ना माहिती. आता फुल चिक्या घेतलेल्या आहेत आम्ही. आता चला जाऊया. आता जायचं तिकडं, कुठं जायचं? चला जाऊया आता आपण. काही काहीच तर दादा चला आता आम्ही निघालेलो आहे. फोटो तरी पण आमचे संपत नाही बघा, नाही का? मागले बघा मागच्या. काही चला आता खूप मजा केली आपण. तीन दिवस अडीच दिवस काय होतील ते तेवढे दिवस मजा केलेली आपण. चला जाऊया बघा. आले. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तुम्ही तर करून घ्या सर्वांनी. आणि तुम्हाला लुक दाखवतो, मागे दिसेल तुम्हाला घर. बघा किती मस्त विला आहे. फक्त बघा गाईस, तुम्हाला दाखवतो, पूर्ण दाखवतो. हा एंट्री गेट आहे. आणि आता जरा गर्दी कमी झाली आहे. तुम्हाला दाख सकाळी किती गर्दी होती, आता गर्दी कमी झालेली आहे ना परी. चल परीने पावडर बघ किती लावली. चला गाईस, तर तुम्ही सबस आणि हा व्लॉग तुम्ही बघा, सबस्क्राईब करा चॅनलला केला नसेल तर. खूप मजा केलेली आहे आणि असाच सपोर्ट आणि तुमचा प्रेम.